आज वाटलं नव्हतं हे काम एवढं टाइम घेईल, सकाळचं रात्र होईल. आजचं काम आज एका दिवसात करणं अशक्य वाटत होतं. कोणी डेकोरेटर नाही, काही नाही. आमच्या मंडळाच्या पोरांचं फिक्स आहे, धरलं की सोडायचं नाही, गच्च आहे. आज आम्हाला लाइटिंग सोडायची होती आणि त्यासाठी भरपूर पोरं लागणार होती. एक एक पोरं जमू लागली आणि कामाला सुरुवात झाली. प्रत्येकाने पार घेतली हातात आणि खोदायला सुरुवात केली. पोरं बारकी पण धाडस मोठी. आणि बाकीचं काम संदीप दादा हाती घेतला, माप घालायचं आणि डिजिटलचं फ्रेम रेडी करायचं. पहिल्यांदा तर मापच चुकली आणि एकदा खड्डा काढायला लागला. घेतलो पार आणि सुरुवात केलो बुकना कराय, कारण इथं थांबलं तर काम होणार नाही. एक एक खड्डा तयार होऊ लागला. मग आम्ही डिजिटल फ्रेम जोडायला सुरुवात केलो. त्यात आमचा निशान भगवा आम्हाला तो पण सगळ्यात वरती लावायचा होता. आकाशने तो पण पटकन घेऊन आला. लास्ट उरलेलं सगळं संपून वल्लभ आणि मी पाना सगळं आवळून घेतलो फुल टाईट. तर बाकीचे पोरं बाकीचे खड्डे पूर्ण करत होती. मग नाश्ता ब्रेक, चिरमुरे ते खाऊन मग पोरं आणि काम करायला रेडी झाली. बांधलेलं सगळं उचलून ठेवायचं होतं. लावली ताकद, एकीचे बळ ह्यालाच म्हणतात. कसाही हो थांबून मग सगळं बार मारून घेऊन एक एक काम झालं. मग आला आमचा अध्यक्ष. मग गाण्यावर जरा नाचून पुढची कामं चालू. सगळं संपवाय झाली रात्र, तरी पोरं थांबली नाही, सगळं संपूर्ण सुट्टी. आणि ह्यालाच म्हणतात एकीचे बळ. तुमच्या मंडळाने असे कोणतं काम केले तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.